राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी मलमूत्र सांडपाणी जनतेचे आरोग्य धोक्यात कौटुंबिक दुःख बाजूला सारत माझी सरपंच जनतेची बाजू मांडण्यासाठी रस्त्यावर पनवेल पासून जवळच असलेले उसरली खुर्देते दुर्गंधीयुक्त युक्त सांडपाणी मलमूत्र युक्त पाणी त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून माजी सरपंच विश्वास भगत यांचे महिन्यापूर्वी वडील वारले तर चार दिवसापूर्वी काका वारलेले अशा दुःखद प्रसंगातही जनतेची समस्या माजू मांडण्यासाठी कौटुंबिक दुःख बाजूला करत माजी सरपंच यांनी जनतेच्या हितासाठी रस्त्यावर येऊन नागरिकांच्या समस्यांची कहाणी प्रसारमाध्यमांच्या समोर व्यक्त केली उसरली खुर्द ग्रामपंचायत अंतर्गत भागात नवीन विविध बिल्डिंगची कामे चालू असून सांडपाण्याची व्यवस्था नियोजन न केल्यामुळे चार दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे पाणी तुंबले असून घाण सदृश परिस्थिती मिळत असून त्यामधून ये पाण्यासोबत इतर घाण अडकून कचरा दुर्गंधी व नागरिकांना डासांचा सामना करत डेंगू मलेरियाचा सामना करावा लागत असून ही परिस्थिती अशीच राहिली तर भविष्यात अनेक नागरिक आजाराने त्रस्त झालेले दिसते ग्रामपंचायत कर हो ग्राम हो ग्राम व बांधकाम व्यावसायिकांनी पाण्याचा निचरा नियोजन प्रामुख्याने करणे गरजेचं होतं त्या अनुषंगाने तंबी ग्रामपंचायतकडून बिल्डर व्यावसायिकांना देणे आवश्यक होते माजी सरपंच विश्वास भगत यांनी ओ यांच्याशी संपर्क साधून सदर वस्तुस्थिती पाहण्यासाठी आपण प्रत्यक्ष यावे अशी विनंती केली आहे तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी सदर बाबीची गंभीर दखल घेऊन चांगले नियोजन करून नागरिकांना या घाणेरड्या सदृश्य परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही नियोजन करण्याचे सरपंच विश्वास व नागरिकांनी केले आहे मी विश्वास बघत माझी सरपंच खुर्द आज माझ्या घरात दुःख असतानाही निव्वळ जनतेसाठी मला रस्त्यावर यावेळी येण्याची वेळ आलेली आहे कारण अशी परिस्थिती आहे की आज चार दिवस झाले हे तुम्ही पाणी बघा एवढे घाण पाणी आहे आणि एवढी दुर्गंधी पसरलेली आहे पाऊस चालू असताना हे पाणी रस्त्यावर येतो आणि त्यातून आमच्या महिला वर्ग आमच्या सर्व उसरलीकर या पाण्यातून जातात एवढं दुःख झालेलं असताना सुद्धा मला रस्त्यावर यावं लागलं ही मला खूप वाईट परिस्थिती झालेली आहे त्याच्यामुळं मला रस्त्यावर गर येण्याची गरज आलेली आहे कारण एवढी वाईट परिस्थिती उसरली म्हणजे कधीच नव्हती एक एक रस्त्याचं काम दोन दोन वर्ष असंच पेंडिंग असतं ती कामं तशीच पडून आहेत लोकांचा अजिबात जनतेचा विचार केला जात नाही हे पुढे थांबलं पाहिजे आणि जनतेची कामं जनतेला जनतेला फक्त ड्रेनेज पाणी लाईट आणि रस्ते ह्या चार गोष्टी हव्या असतात त्यासाठी ग्रामपंचायतने हे सर्व कामं लवकरात लवकर करावी ही मी त्यांना सजेशन देतो आणि जनतेचे जी सगळी हाल चालले आहेत ते लवकरात लवकर सोडवावे हीच विनंती आपण पुढे आलात असंख्य नागरिक या ठिकाणी राहत आहेत पुढे येत नाही परंतु ह्या गाणीचा सामना ते करत असतात हीच बाब जर महानगरपालिका क्षेत्रात असेल तर अनेक नागरिकांनी आवाज उठवला असता म्हणजे या ठिकाणी लोक आवाज उठवायला कमी पडतात काय दहशत करतात कि आम्ही आम हे करू आम्ही ते करू आश्वासन देतात आणि त्याची पूर्तता करत नाही जनतेला सर्व कलत पण काय दहशती मुलं कोणी यायला मागत नाही आज माझ्या घरात दुःख असताना सुद्धा मला रस्त्यावर येण्याची वेळ आली मला याच जास्त दुःख वाटतंय आता हे जर आजच मी फोन केलेला आहे त्यांना सांगितलं जर तुम्ही होत नसाल समोर मी त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेटणार आहे पंचायत समितीला आपले काका घरामध्ये वारलेले असताना त्यांचा एक कौटुंबिक दुःख जो कार्यकाळ तुमच्या घरामध्ये चालू असताना तुम्ही आज येऊन लोकांच्या सेवेसाठी सर्व स्वच्छता राहावी अनुषंगाने या ठिकाणी नागरिकांना मी एकच आवाहन करू इच्छितो की आपली ही ग्रामपंचायत ग्राम ग्राम ही सक्षम ग्रामपंचायत आहे जवळ जवळ दोन कोटीच्या आसपास आपलं ग्रामपंचायत उत्पन्न आहे आणि ही किरकोळ कामं जनतेचे फोन यायच्या अगोदर आपण सरपंच आणि ग्रामसेवकांची केली पाहिजे ती कामं होत नाही म्हणून मला आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे माझ्या एक महिन्यापूर्वीच माझे वडील गेलेले आहेत आज चार दिवस झाले माझे काका गेलेले आहेत तरी सुद्धा हे सर्व हे करून मला रस्त्यावर यांची वेळ आली याचा मला दुर्भाग्य वाटत आहे आपण ग्रामपंचायत सदस्य असतील काय आवाहन त्यांना एकच आवाहन करणार की लवकरात लवकर जनतेची तुम्ही ही सोडवणूक करा जनतेला जे अपेक्षित आहे ती कामं मार्गस्थ लावा हीच त्यांना माझी एक विनंती आहे आपण या ठिकाणी प्रवास करताना एक अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी घाण दृश्य पाणी दुर्गंधी युक्त अशा प्रकारचं या ठिकाणी अवस्था आहे काय सांगाल कशा प्रकारच्या नागरिकांना या ठिकाणी निश्चितपणे म्हणजे तुम्ही योग्य कॅन्डिडेटला विचारताय कारण पंधरा दिवसापूर्वी मी डासांपासून होणाऱ्या डेंग्यू या आजाराने ऍडमिट होतो आणि त्यामुळे निश्चितपणे एवढी जर या ठिकाणी अस्वच्छता असेल तर याच्यातनं डेंग्यू म्हणा मलेरिया म्हणा या सगळ्या गोष्टींचा प्रादुर्भाव होण्याचे चान्सेस वाढतात तर ऑफकोर्स काही शासकीय यंत्रणा किंवा इथे जी काही लोकल बॉडी आहे त्यांनी याबद्दल विचार करून आणि जे मला आता कळत आहे की बरीचशी बांधकाम या ठिकाणी होत आहेत परंतु बांधकामाच्या निमित्ताने होणारी जी काही गैरसोय होते तर त्याची पण सुविधा या ठिकाणी केली गेली पाहिजे अन्यथा काय होत की त्याच्यामुळे जे लोकल किंवा जे नॉर्मल रेसिडेंट्स आहेत त्यांना सगळ्यांना त्रास या ठिकाणी होत आहे म्हणा किंवा इव्हन रस्त्यांची पण जी अवस्था या ठिकाणी होते माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा सरकारी योजना पण रस्त्यांसाठी राबवल्या जात आहेत कारण मी स्वतः एक सायक्लिस्ट आहे मी इथे पुढच्या गावांमध्ये जातो आणि मला कल्पना आहे की त्या ठिकाणी बरेचसे रस्ते या योजनेमधलं झालेले आहेत तर काय कुठे कमी पडतंय हे आपल्या इथले जे सुजाण लोक आहेत त्यांनी आय मीन जे शासकीय आहेत त्यांनी त्याची नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर कारण मी बघतोय बारा वर्षामध्ये सुरुवातीला सुधारणांचा स्पीड होता पण आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये पर्टिक्युलर या बांधकामांमुळे अडचण जास्तच होते ज्यावर बांधकाम चालू नियोजन त्याच पद्धतीने आजार असतील आणि त्याला आपण बरे पडतात काय सांगायला मी आधीच म्हटल्याप्रमाणे की डेंग्यू मलेरिया हे तर आहेतच पण याच्याबरोबर अजून सुद्धा म्हणजे हेच सांडपाणी जे आहे हे आपल्या बोरवेल मध्ये कशावर जात नसेल आता भूगोल हा आपला विषय नाही पण बघा पाणी कुठेही साठलं तर हो ते नेहमीच रिट्रीमेंट होऊ शकतं त्याचा निचरा जर होत असेल तर नदी नाले आपल्याकडे वर्षानुवर्ष आहेत पण रोगराई त्याच्यावरही एकही नोंद आपल्या त्याच्यातूनच ते ते लागण होऊ शकते आणि त्वचा खराब होऊ शकते बरोबर निश्चित अगदी बरोबर आहे आपल्याला तर त्यामुळे लवकरच जे काही शासकीय यंत्रणा त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावं आणि याच्यातून जेवढा मार्ग काढता येईल तेवढं त्यांनी काढावं प्रमाण कशा प्रकारचे मला स्वतःला तर डेंग्यू होऊन गेला होता आणि आपल्याला तसं काही याची नोंद नाही घेता येणार पण कसं आहे की सांडपाणी जिथे तिथे मलेरिया डेंग्यू टायफॉइड यांचं प्रमाण हे वाढतच आपल्याला ती जाणीव झाली आपण समोर सांगितलं पण असेच अनेक प्रकारच्या लोकांना डेंग्यू तपुशन मलेरिया अशा प्रकारचे आजार झाले असतील अनेक जण खर्चाला बळी पडले असतील पण समोर कोणी येत नाही काय आता ज्याचा त्या वैयक्तिक प्रश्न आहे पण मला बरं वाटतं की या ठिकाणी तुम्ही ही माहिती माझ्याकडनं गोळा केली आणि जे काही पिक्चर आहे ते लवकरच सॉल्व्ह झालं तर आमचा फायदा या ठिकाणी काही कोणाची कंप्लेंट करणं आपला उद्देश नाही आहे मला माझे आपले सरपंच साहेब यांनी सांगितलं म्हणून मी या ठिकाणी माझं मत मांडलं पण लवकरच त्याचं सोल्युशन निघालं तर ते आपल्या सगळ्यांच्या हितकारक हिताकारक धन्यवाद एवढी बिकट अवस्था झालेली आहे की अक्षरशः रस्त्यावरती मलमूत्र सोडला जातो आणि त्याच पाण्यातून लोकांना ये जा करावी लागते इथे सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी कुठलीही सुविधा नाही आहे आणि रस्ते सुद्धा नाही आहेत आपण या ठिकाणी पाहतो का घाणीचं प्रमाण जास्त आहे दुर्गंधी खूप आहे आणि साथीच्या रोगांना असेल डेंगूचा प्रादुर्भाव अशा आदरणला या ठिकाणी नागरिक बळी पडू शकतात काय सांगाल नाही नाही अक्षरशः हे खरं आहे की याच्यामुळे डासाची उत्पत्ती एवढी झालेली आहे कि लोकांना रात्रंदिवस खिडक्या दारं बंद करून लागतं एवढ्या मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यामुळे एकदा जर ही साथ जर चालू झाली तर इथे मुश्किल आरोग्य व्यवस्था पाहतच फळमडून पडेल काका या अवस्था मुळे उसरली विचुंबा आणि सुखापूर इथे डेंग्यूची साथ वाढली या या कारणामुळेच वाढली का याच या, कारणामुळे मलमूत्राचं पाणी आहे साधं ना पाणी नाही आहे जे लोक एक घाण पाणी सोडतात ते पाण्यामुळे जर मच्छर वाढतात हा एकच हा याच वर्षी त्रास आहे की दरवर्षी असाच प्रकार घडलेला असतो या वर्षी जास्त झालेला आहे